नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपल्यासोबत अ, मराठा अ, स- अतुल भाऊ आपल्यासोबत आहे, तर आपण जाणून घेणार आहोत त्यांनी आतापर्यंत अ, मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर आंदोलन असतील, रस टावर टावरवरचे आंदोलन असतील, अनेक आंदोलनामध्ये अ, समावेश करून आणि स्वतः करून आणि या संदर्भामध्ये त्यांनी आतापर्यंत का बा जे वैजापूर तालुक्यामध्ये रणधुमाळी चालू आहे, तर या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. बघा त्यांनी का बा नेमकं मत त्यांचं कोणाला. तर अतुल भाऊ, पहिला आपला परिचय.
तर मी शिवगावचा रहिवासी असून एक गरजवंत मराठा आहे. तर सध्या तुम्ही जो मला प्रश्न केला तर सध्याच्या चाललेल्या रणधुमाळीत नेमकं आपलं मत कोणाला भाऊ? तर खरं सांगायचं म्हणजे आता सध्या जे बी पक्षातून जे लोक उभे जे उमेदवार आहे, तर त्यांनी याच्या आधी मराठा आरक्षणात कोणताच सहभाग घेतलेला नाही. त्यामुळं आपण तर काय सरळ सरळ बोलू शकत नाही. त्यामुळं आपण कोणत्याच पक्षाकडून कधी कोणत्या पक्षाला मतदान करणार नाही. कारण का जरांगे पाटलांना सांगितलेलं आहे, मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचे होते आणि आम्ही गरजवंत जे मराठे ते मनोज जरांगे पाटला मागं कधी पण उभे आहे त्या ठिकाणी. त्यामुळं वैजापूर तालुक्याच्या लेवलला तरी आपण जे पण याच्या आधी सत्तेत होते त्यांना देखील मतदान करणार नाही. आणि पक्षात असून देखील ज्यांनी राजीनामे दिले नाही किंवा मराठा आरक्षणासाठी काही सपोर्ट केला नाही त्यांना पण आपण मतदान देणार नाही. सामान्य गरजवंत जे मराठा युद्ध आहे, जे माझ्यासारखे तरुण आहे किंवा त्याच्यानंतर जे गरजवंत मराठे ज्यांना आरक्षणापासून जे वंचित आहे त्यांना माझी विनंती असेल की त्यांनी पण माझी जे बोलणं आहे हे मनोज जरांगे पाटलाच्या आदेशावरून त्यांनी लक्षात घ्यावं आणि मतदान करण्याच्या वेळेस हे जे सत्ताधारी यांना त्यांनी चांगली जागा दाखवून द्यावी तेवढं सांगू इच्छितो. आणि मतदानाचा विषय कसा आहे तर जरांगे पाटील बी खुलेआम सांगणार नाही, जरांगे पाटला बी तो शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर काढता येत नाही. तसंच आमच्यासारख्याला बी देखील खुलेआम असं काही सांगता येत नाही की ज्याच्यातून मराठा समाजाचा लढा थांबता येईल. जो लढा थांबेल त्या लढा थांबू नाही द्यायचा, त्यासाठी आपण जे काय करेल ते बटन दाबाच्या वेळेस करणार आम्ही आणि त्याच्यातूनच त्यांना जागा दाखवून देणार.
नाही स जे ते मंगेश साबळे सांगताय का बा ज- जरांगे पाटलांनी का बा अनेक न्यूज पाहिल्या का सत्ताधारी पाडा आणि स- अपक्ष बी पाडा, तर बरं नेमकं नेमकं कार्यकर्ते बघ कोणाला करणार करणार मतदान मराठा बांधव?
त्याच्यात विषय कसा आहे, जरांगे पाटलाचं ज्यावेळेस उमेदवारीचं त्यांनी ठरवलं होतं त्यावेळेस जे गरजवंत मराठे त्यांच्यापेक्षा जास्त पॉलिटिकल लोक तिथे गेले आणि त्यांना जो काही तिथला म्हणजे उमेदवार देणं, बॉन्ड लिहून देणं, म्हणजे कुठंतरी समाजाच्या विरुद्ध चाललं होतं. तर नेमकं जो समाज रस्त्यावर आहे त्या समाजाचे नेतृत्व करणारे नाही तर दुसरेच भलते कोणतरी तिथे चालले होते. त्यामुळं त्यांना ही गोष्ट थांबून घ्यावं लागली. आणि आपण जे म्हणतोय की त्यांनी हे स्टेटमेंट आता दिलं ते स्टेटमेंट तसं दिलं, मुळात ती गोष्ट तशी नाही. खरं तर लढा थांबायचा नाही, त्यामुळं त्यांनी सखोल अभ्यास केला आणि त्याच्यावर त्यांनी तो निर्णय सांगितलेला आहे.
का बा आता तुमच्या पुढली भूमिका काय राहील बा आजचा अतुल भाऊ?
आमची भूमिका आम्ही सर्वसामान्य जनतेचा जो नेता आहे तो बघन, जो की आमच्या आंदोलनात सहकार्य करणार, जो आमच्या उपोषणाला सहभागी होत असेल आणि आमचा शब्द पाळील, अशा कार्यकर्त्याला आम्ही, अशा उमेदवाराला आम्ही मत देणार
का बा तुम्ही जे आतापर्यंत जे आंदोलन केले बा ट- स- टावरवरती, तर या- या संदर्भात नाही का आपली काय प्रतिक्रिया का बा तुम्ही आता इकडून पुढे अ, समाजासाठी अ, असंच ल- लढत राहणार का का का
समाजाचा विषय असा, समाजासाठी लढण्यासाठी आपण आतापर्यंत आपण गाड्या जाळल्या, टावरवर चढले असो, भरपूर आक्रमक भूमिका घेतली. याच्यानंतर भूमिका स्वतःच्या जीवाशी खेळताना नाही, तर जे पण कोणी मराठा आरक्षण विरोध विरोधी त्यांना फोडण्यासाठी भूमिका राहील. मग ते त्यांना ते आता तुम्ही त्या भाषेत समजून घ्या.
मी K,B न्यूजसाठी संदीप गायके, शिवर.